क्रॉप इन्शुरन्स करण्यासाठी क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करा. क्रॉप लॉस इन्फॉर्मेशनवर क्लिक करा. यानंतर तुम्हाला इनिशिएट न्यू क्रॉप लॉस येईल. त्यानंतर तुम्ही मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय करू शकता. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला पुढे जाऊन असा डॅशबोर्ड ओपन होईल. या डॅशबोर्डमध्ये खरीप P M F B Y किंवा दोन हजार पंचवीस असं करून प्रोसेस करा. तुम्ही भरलेल्या सर्व पिकांची किंवा तुम्ही भरलेल्या विम्याची पूर्ण माहिती येऊन जाईल. यानंतर तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर आतमध्ये गेलात तेव्हा प्रत्येक पिकाचे पिकाची माहिती आणि पिकावर भरलेला विमा आणि क्षेत्र येईल. यानंतर तुम्ही भरलेल्या पिकाचे नाव निवडून त्याच्यावर सिलेक्ट करू शकता आणि त्याची माहिती नोंदवू शकता. शेतामध्ये जाऊन तुम्ही पूर्णपणे याची माहिती घेऊ शकता आणि शेतात झालेल्या नुकसानीचे पूर्ण फोटो आणि व्हिडिओ तुम्हाला अपलोड करावे लागतील. प्रत्येक फोटो आणि दहा सेकंदाचा एक व्हिडिओ आणि एक झूम फोटो असं तुम्हाला प्रत्येक सहा फोटोज घ्यावे लागतील. यानंतर तुम्हाला क्रॉप लेवल्समध्ये इंडिव्हिज्युअल फार्म किंवा मल्टिपल फार्म येईल. तुम्हाला जास्त शेती असेल तर मल्टिपल फार्ममध्ये निवडू शकता किंवा एकाच शेतात करायचं असेल तर इंडिव्हिज्युअल फार्म. स्टँडिंग क्रॉप करायचं आहे. यानंतर फ्लड यानंतर फ्लडची झालेली तारीख आणि त्याची वेळ निवडायचं आहे, म्हणजे केव्हा पाऊस पडला आहे ती तारीख आणि वेळ. आणि यानंतर तुम्हाला कमेंट्समध्ये क्रॉप लॉस लिहायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. यानंतर प्रत्येक व्हिडिओ आणि प्रत्येक फोटो अपलोड होण्यास सुरुवात होईल. पूर्ण चार फोटो, एक झूम फोटो आणि एक दहा सेकंदाचा व्हिडिओ पूर्णपणे अपलोड झाल्यानंतर तुमची माहिती सगळी सबमिट केली जाईल. आणि यानंतर एक असा डॅशबोर्ड येईल, याचा एक स्क्रीनशॉट घ्या.